लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत लिंगणूर आणि खटाव गावानं भारतीय जनता पक्षाला तालुक्यात, जिल्ह्यात विक्रमी मताधिक्य दिले. आता त्याहून अधिक मताधिक्य जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळणार असल्यानं आरग जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शोभाताई वसंतराव खोत, खटाव लिंगणूर पंचायत समिती गणातील उमेदवार जयश्रीताई मारुती उर्फ पिंटू पाटील व आरग लक्ष्मीवाडी गणातील उमेदवार विनोद गायकवाड यांचा विजय प्रचंड मताधिक्यानं होणार असल्याचं प्रतिपादन खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांनी केलंय. ते म्हणाले की आरग जिल्हा परिषद गटात आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून शेकडो कोटीची विकास कामं झाली आहेत. त्यामुळे जनतेनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला प्रचंड असं मताधिक्य खटाव, लिंगणूरसह इतर गावांमधून दिले. गत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत लिंगणूर आणि खटाव गावानं भाजपला दिलेलं मताधिक्य पाहता आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे तीनही उमेदवार अर्थात आरग जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शोभाताई वसंतराव खोत, खटाव लिंगणूर पंचायत समिती गणाच्या उमेदवार जयश्रीताई मारुती उर्फ पिंटू पाटील आणि आरग लक्ष्मीवाडी पंचायत समिती गणाचे उमेदवार विनोद गायकवाड यांचा विजय ही काळा दगडावरील पांढरी रेघ आहे. सध्या आम्ही आरग जिल्हा परिषद गटातील तीनही उमेदवारांच्या विजयासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जोमानं एक दिलानं काम करत आहोत. त्यामुळे आरग जिल्हा परिषद गटातील तीनही उमेदवारांच्या विजयाबाबत आमच्या मनात कोणतीही शंका नाही.